हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही काल बघितले असेल की आपल्या घरी केशर आंबेसुद्धा आलेले आहेत आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की करवंदसुद्धा पिकल्या. तर मी आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे की करवंद कशा प्रकारे आपण आणून सुकवलेली वगैरे, आणि फायनली ती सुकली आहेत. आणि तुम्ही बघू शकता की एवढी सुकून झाली आहेत, एकदम कमी झाली आहेत. सो अशा पद्धतीने मस्तपैकी करवंदसुद्धा सुकले आहेत. तर मी त्या व्हिडिओमध्ये बोलली होती की मी तुम्हाला दाखवेन म्हणून की कशा पद्धतीने सुकले आहेत. तर आता आपण ह्यांना मस्तपैकी मीठ लावणार आहोत आणि बरणीत ठेवणार आहोत. तर हे बघा, किंवा डब्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. आणि आता एकदम प्रॉपर सुकले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती म्हणजे दिसायला केवढी होते आणि आता बघा त्यांची साईज केवढी झाली. त्याच्यामुळे प्रॉपर ऊन लागलं आहे, त्याच्यामुळे हे पिकलेत एकदम, म्हणजे पिकायचं म्हणजे सुकून सुकून गेले आहेत. आणि कलर बघू शकता. आणि जरी तुम्हाला हे असे दिसले ना तरी हे पण सुकलेलेच आहेत. त्याच्यामुळे आता आता आत्ता आपण ह्यांना जरी ऊन नाही लावलं तरी काही हरकत नाही, आपण असेच ठेवणार आहोत. आणि तुम्हाला जर मीठ लावायचं असेल तर तुम्ही मीठ लावून पण ठेवू शकता किंवा असे पण ठेवू शकता. पण जास्ती चांगलं ऊन लावायचं, त्याच्यानंतरच तुम्ही बरणीत ठेवायचं, कारण की मग बुरशी वगैरे येते, ओलावा वगैरे म्हणजे ओलसर राहिले की बुरशी येते. आणि मस्तपैकी तुम्ही खाऊ शकता, नाहीतर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा पण ठेवू शकता. तर अशा पद्धतीने बघा मस्तपैकी असे. तर अशा पद्धतीने आपले हे जे करवंद आहेत ते सुकलेले आहेत. आता फक्त आपल्याला साठं घालायचे आहेत. आंबे पिकले की आपण साठं घालणार आहोत. आणि ऊन बऱ्या बऱ्या प्रकारे आहे, त्याच्यामुळे साठाना बारीक बारीक चांगलं ऊन असेल तर मी सांगते चांगलं ऊन असेल तर तीन ते चार दिवसात पण साठे एकदम रेडी होतात सुकून. तर आपण साठेसुद्धा घालणार आहोत पिकल्यावरती. तर काजू अजून आपल्याला हे करायचे आहेत, भाजायचे आहेत, त्याच्यानंतर साठे घालायचे आहेत. तर अशी जी मस्तपैकी जे काही मी तुम्हाला सांगितलं आहे ते आपण रेडी करणार आहोत. आणि आता पहिली म्हणजे आपली करवंद झालेत. आणि आता रानामध्ये खूप सगळी ठिकाणी तुम्ही बघायला गेलात तर सगळीकडे आता करवंदाच्या जाई पण पिकायला लागल्या. तर आपण अजून आणून आपण एकदा सुकवणार आहोत करवंद, कारण की हे खूप कमी आहेत त्याच्यामुळे. तर आपण परत एकदा आणणार आहोत मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर आपण मस्तपैकी सुपा सुकत घातलेले होते, त्याच्यामुळे मस्तपैकी सुकल्यात. आणि ह्यावेळेस लवकर लागलेत, त्याच्यामुळे काय झालं ऊन पण आहे प्रॉपर चांगलं, त्याच्यामुळे हे पटकन सुकले. एक पाच सहा दिवस गेले ह्यांना सुकायला. जी छोटी करवंद आहेत ती तुम्ही बघू शकता की ती पटकन सुकतात, त्याच्यामुळे आपण रानात जरी गेलो ना तरी छोटी करवंदच आणतो शोधून आणि गोडसर अशी. तुम्ही जर जाडसर आणलीत ना तर ती पटकन पिकत नाहीत. तर आता मी यांना ना मस्तपैकी मीठ लावणार आहे. बघा इथे मीठ घेतलं आहे. सो आता आपण यांना मीठ लावणार आहोत. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मीठ लावल्यावर छान राहतं, तुम्हाला माहिती असेल मीठ लावल्यावर मस्त राहतात. आणि मस्तपैकी आता असे आपण चुरणार आहोत त्यांना चांगलं मीठ लागायला. तर मीठ लावून ठेवायचं जेणेकरून मग ते खराब वगैरे नाही होत आणि खूप छान लागतात.
हे बघा, मस्त ना. तर मीठ मी लावलेलं आहे बऱ्यापैकी. सुकल्यावर मीठ लावून ठेवायचं म्हणजे ते खराब होत नाही. तर अशा पद्धतीने आपली थोडीफार का ना होईना पण झालेले आहेत करवंद सुकवून. आणि अजून आपल्याला बरीच कामं आहेत ती पण आपण करणार आहोत. तर तुम्हाला छान छान व्हिडिओज अजून बघायला मिळणार आहेत, पण त्यासाठी आधी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान अशा व्हिडिओज येतील. आणि तुम्ही जरी कोकणात आला असाल तर नक्कीच करवंद वगैरे सुकवा. ऊन आहे कारण की नंतर पावसाळ्यात जूनमध्ये तुम्ही सुकवू शकत नाही, कारण की ढगाळ वातावरण असतं, ऊन नसतं आणि पावसासारखं असतं. त्याच्यामुळे पावसाचे दिवस जवळ आल्यामुळे ते क्लायमेट तसं असतं, त्याच्यामुळे आपल्याला सुकवणं वगैरे काहीच करता येत नाही. तर तुम्ही साठं घालू शकता, फणसाचे साठं घालू शकता, आंब्याचे साठे घालू शकता आणि मस्तपैकी करवंद सुकवू शकता, परत आमसूल करू शकता. हे जे सगळी हे जे पदार्थ आहेत ते सगळे त्यांना ऊन लागतं, मेन म्हणजे ऊन असतं आणि त्यामुळे तुम्ही आता करू शकता. आता मे महिना, मे महिन्यामध्ये गरमी खूप असते, त्याच्यामुळे तुम्ही मस्तपैकी साठे पण घालू शकता आणि करवंद पण सुकवू शकता. तर अशा पद्धतीने मी मस्तपैकी पहिली का होईना पण कर करवंद सुकवून ठेवलेत आणि मस्तपैकी आता येता जाता आपण खाऊ शकतो कधीही आणि आता पावसामध्ये पण खाऊ शकतो. परत आपण आणणार आहोत सुकवायला. तर ही आता आपण इथे मी हे बघा डबा घेतला आणि आता आपण हे डब्यामध्ये टाकणार आहोत. थोडी आहेत पण ठीक आहेत, खूप अशी आपल्याला काढल्यावरती खूप वाटतात पण सुकल्यानंतर खूप कमी असतात. बघा. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. आता मी याच्यामध्ये टाकते मीठ लावून मस्तपैकी. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप शॉर्ट आहे. सो जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता बघ करवंद मीठ वगैरे मस्त लागलेलं आहे आणि खाऊन पण मस्त लागतील गोड गोड, कारण की आपण चेक करूनच काढलेल्या झाडावरून गोड असेल तरच प्रत्येक जाळीवरच्या. तर आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.